हॅलो फ्रेंड्स, जय शिवराय. मित्र, मी Raviraj Hedukar पुन्हा एकदा माझ्या यूट्यूबच्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो आहे. मित्र, आज आहे Shravani somvar आणि Shravani somvar निमित्त आज मी तुम्हाला वेळेश्वराचं दर्शन घडवणार आहे. माझं गाव म्हणजेच तामसतीर्थ, खूप सुंदर असं अरबी समुद्राच्या अगदी शेजारी वसलेलं हे गाव आणि तिथेच बाजूला असलेलं आपलं वेळेश्वराचं मंदिर. हे मंदिरसुद्धा आजच्या ब्लॉगमधून मी तुम्हाला दाखवणार आहे. मंदिराची जी जुन्या लोकांची आख्यायिका आहे तीसुद्धा जेवढी माहिती मला देता येईल तेवढी मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याचप्रमाणे हे जे मंदिर आहे हे पांडवकालीन मंदिर असून खूप जुनं मंदिर, म्हणजे आत्ता जरी ते दिसायला तुम्हाला बाहेरून कलरफुल किंवा कलरिंग काम केलं किंवा सिमेंटचं जे आपण म्हणतो आवरण जरी दिलेलं असलं तरीसुद्धा ते आतून टोटली मोठमोठ्या पाषाणांनी बांधलेलं असं मंदिर आहे. अगदी जे जुनी लोकं कामं करत होती म्हणजेच चुना असू दे, गूळ असू दे, चुना गूळ मिक्स करून त्यांचं जे काही कोरीव बांधकाम किंवा आपण कैची पद्धतीने जे काही बांधकाम होतं ते घुमट जे आहे मंदिराचं ते सुद्धा तशा प्रकारेच बांधलेलं होतं आणि त्याला पूर्ण आतून चुना आणि गूळ याचंच लेपन किंवा आता ज्या पद्धतीत आपण म्हणतो ना की सिमेंटनी त्याचं हे करतात तसंच ते आतून बांधकाम होतं. आणि ते मंदिर आता मी तुमच्या म्हणजे माझ्या व्ह्युअर्सना सगळ्यांना इथे माझ्या चॅनल थ्रू दाखवणार आहे. तर सोबत राहा, खूप छान व्हिडिओ असेल, शेवटपर्यंत तुम्ही बघा आणि आज आमच्या तामसतीर्थ वेळेश्वराचं दर्शन या व्हिडिओमार्फत तुम्ही घ्या. तर चला तर मग जाऊया वेळेश्वराच्या दर्शनाला. माझा बच्चूवाला हा बघा, छोटावाला माझा बच्चू लाजतोय तो पण. लाजतोयस का रे? कुठे जातोय आपण? कुठे जातोय? अरे बापरे, आम्ही निघालेले आहोत. आपण कुठे जातोय? बाप्पाच्या दर्शनाला. कुठे?
बाप्पाचे दर्शन.
चला तर मग.
चला तर मग.
हा, फायनली आमचा प्रवास हा सुरू झालेला आहे. इथून अगदी 5च मिनिटात आम्ही जाणार आहोत वेळेश्वर मंदिरामध्ये. तर तुम्ही पण सोबत राहा.
मी आली चालवायला पप्पा द्या.
नको, तू तू मोठा झाल्यावर चालव गाडी. आता तू लहान आहेस ना. हा बघा मस्ती करतो खूप मुलगा, सारखं गाडी मागतो चालवायला. अजून तुला वेळ आहे, नंतर तूच चालव. हा
मग मांडीवर घ्या गाडी चालवायला.
नको
गाणं पप्पा, मी मम्मी चप्पल घालला तर मला मांडीवर घ्या घ्या गाणं.
हे इथे आमचं तामसतीर्थाचं बोर्ड आहे. हे आहे आमचं सुंदरसं गाव तामसतीर्थ. जसं फोटोमध्ये जसं पेंटिंग असते तसंच काहीसं व्ह्यू आहे. हे बघा समुद्राचं. आणि या दिशेने आता आपल्याला वेळेश्वर मंदिरामध्ये जायचं आहे. चला तर मग जाऊया मंदिरामध्ये. हो घेऊ तू.
येतो पप्पा, घ्या घ्या ना पप्पा.
हे बघा, इथून तर एक दोनच मिनिटात आपण वेळेश्वर मंदिरामध्ये आपण पोहोचणार आहोत. इथे कॉर्नरवरती फेमस हॉटेल आहे, हॉटेल सागर सावली. अगदी या सगळ्या पंचक्रोशीतील पहिलं हॉटेल म्हटलं तरी काय हरकत नाही, ज्यांनी हॉटेल लाईनमधली इथली मुहूर्तमेढ रोयली असं हे पहिलं हॉटेल. आणि फायनली आपण आलेले आहोत आपल्या तामसतीर्थ वेळेश्वर मंदिरामध्ये.
फायनली मंदिर.
लवकर. ओके, गाडी पार्क केलेली आहे आणि आता वेळेश्वर मंदिरामध्ये आपण इथे प्रवेशद्वाराशी आहोत. तर खरोखरच आमच्या वेळेश्वर मंदिराची एक आख्यायिका आहे, ते म्हणजे पांडवकालीन वेळेश्वर मंदिर असं म्हटलं जातं. खरोखरच म्हणजे भक्ताच्या हाकेला धावणारा आमचा वेळेश्वर मंदिर आणि आमचं ओम नमः शिवाय. हे बघा, हे बघा, श्री स्वयंभू वेळेश्वर देवस्थान तामसतीर्थ Karajgoan. मित्र, हे मंदिर आता तुम्हाला असं जरी बाहेरून सिमेंट आणि हे कलरफुल बांधकामातील जरी दिसत असेल तरी पूर्वीच्या काळी जे काही मोठमोठे पांडवकालीन मोठमोठे दगड होते आणि आपण ज्याला म्हणतो चुना आणि गूळ याच्यावरती याचं संपूर्ण आतील बांधकाम आहे. म्हणजे कुठेही सिमेंटचा वापर हा आता कुठेतरी आपण दुरुस्ती करतो किंवा कुठेतरी नूतनीकरण करतो एखाद्या वास्तूची, त्याप्रमाणे ते केलेलं आहे. हे बघा, भाविक दर्शन घेऊन निघालेले आहेत आपल्या घरी. नवनाथ मामाचं सुद्धा दर्शन झालेलं आहे, मला वाटतंय दर्शन घेऊन झालेलं आहे मामा. क्या बात आहे, मामाचा पार्टनर दादा मात्र देवाशी आत्ता हे करतोय. सुरुवातीलाच आपण ज्यावेळेला प्रवेशद्वारातून एंट्री करतो तिथेच आमचं पहिलं काळभैरवाचं मंदिर आहे. भाविक दर्शन घेऊन निघालेले आहेत घराच्या दिशेने. आता इथे आपल्या तामसतीर्थ गावाचे अध्यक्ष सुहासजी हेदुकर तसेच आमच्या ट्रस्टीचे अध्यक्ष विवेक बागकर तसेच आमचे ग्रामस्थ नवनाथ हेदुकर हे इथे आहेत. तामसतीर्थ आपलं वेळेश्वर मंदिर आहे, त्या मंदिराच्या इथे आहेत. तर तुम्हाला थोडक्यात एक थोडीशी माहिती की वेळेश्वर मंदिर हे कसं आपलं कधीपासून काय स्थापन झाले किंवा जी माहिती तुम्हाला असेल ती थोडक्यात मध्ये द्या. म्हणजे हां.
हे वेळेश्वर मंदिर हे लाडघर नसून तामसतीर्थ गावचं आहे आणि तिथे खाली तामसतीर्थ आहे. हे वेळेश्वर मंदिर पौराणिक आहे, पांडवकालीन बांधलेलं आहे. याची आख्यायिका फार आहे. ते आत्ता जिथे आम्ही उभे आहोत ते या वेळेश्वर मंदिराचे रखवालदार म्हणजे काळभैरव महाराज म्हणतात. हे काळभैरव महाराज आहेत. यानंतर पुढे गेल्यावर पुढे नंदीचं दर्शन होतं मेन गेटने जाऊन, आणि त्यानंतर वेळेश्वराचं दर्शन होतं, गणपतीचं दर्शन होतं, मारुतीचं दर्शन होतं. असे सगळं दर्शन होत असतं. तिथे 12ही महिने 13 काळ परमेश्वराच्या कृपेने भरपूर पाण्याचा साठा आहे. पाणी मुबलक आहे, 24 तास वाहतं पाणी असतं आणि हे पौराणिक असल्यामुळे याला फार महत्त्व आहे. परंतु लोक त्याचा खूप म्हणजे हे करत आहेत. आजचा इतिहास असा आहे की तो इथे गाय यायची आणि ती गाय इथून समुद्रामार्गे खालून यायची. त्याला भुयार होता, तो भुयार आज बंद झाला आहे. आणि इथे येऊन चरायची. चरणं झालं, तिचं खाणंपिणं झालं की पिंडीवर धार लावायची आणि धार लावून पुन्हा चरायची. पुन्हा चरून झालं की संध्याकाळी परत ती धार लावायची आणि त्याच मार्गाने ती समुद्रात कुठे जायची याची कोणालाही आजपर्यंत माहिती नाही. असे मंदिर आहे.
म्हणजे अशी आख्यायिका आहे पूर्वीची, पूर्वीच्या लोकांची अशी एक हे आहे, अशी आख्यायिका आहे की बाबा पूर्वी समुद्रातून गाय यायची आणि या मंदिरात ते करायची.
आहे. हो, अशी आख्यायिका. हो हो. यातले महाशिवरात्र पहिला उत्सव होतो कार्तिकीचा, काळभैरवाचा. त्यानंतर गणपती, महाशिवरात्र आणि शेवटचा हनुमान जयंतीचा उत्सव होतो. याचे महाप्रसाद असतात, त्याचा सर्व भाविक लाभ घेत असतात.
धन्यवाद. हे आहेत ट्रस्टीचे अध्यक्ष. तर तुम्हाला पण म्हणजे हे बांधकाम हे आता आपण रंग किंवा रिन्यू केलं, पण या आधीचं बांधकाम कसं होतं याबद्दल पण थोडीशी माहिती द्या.
रिन्यू केलेलं आहे. या आधीचं जे बांधकाम आहे आम्ही ग्रामस्थ सगळं करत होतो. मी स्वतः इथे हजर राहायचा बांधकाम करत असताना. जे बांधकाम आहे ती फार मोठ्या दगडी आहेत, वरती घुमटीला दगडी आहेत, त्याच्यावर चुन्याचं प्लास्टर होतं आणि त्या दगडी कैचीसारख्या बसवलेल्या आहेत. ज्यावेळी आम्ही नाही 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 कुठे नाही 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 नाही.
ओके, म्हणजे कुठेही त्याला आधीच्या जुन्या बांधकामाला कुठेही सिमेंट किंवा काय असं काही नाही, पूर्ण चुना आणि गूळ.
हां, फक्त लिकेज होतं म्हणून आत्ता आम्ही प्लॅस्टर जिथे जिथे लिकेज होतं तेवढंच प्लॅस्टर केलेलं आहे. बाकी ओरिजिनल सगळ्या डिझाईन बिझाईन ओरिजिनलच आहे.
ओके, धन्यवाद. मित्रो, बघा थोडक्यात माहिती आपण घेतलेली आहे. अशी आख्यायिका होती किंवा काय. हे पिंपळाचं झाड आहे. आता पुढे आपण वेळेश्वराचं दर्शन घेऊया.
आहे. याची सती वेळचा फार मोठं देवस्थान पूर्व आहे. त्याची सगळं पूजा अर्चा केली जाते आणि त्याची पाळणूक तेवढीच केली जाते.
तामसतीर्थ हे गाव अगदी समुद्राच्या कडेला वसलेलं आहे आणि खरोखरच समुद्राच्या सानिध्यात हा सुंदर असं मंदिर पांडवकालीन आपल्याला पाहायला मिळतंय. आजूबाजूला हिरवळ दाटलेली आहे, तर भाविक भक्तगण हे सगळे इथं दर्शनासाठी नेहमीच येत असतात. पण आज Shravani somvar असल्यामुळं त्याला विशेषतः खूप मोठ्या प्रमाणात इथे गर्दी होते. हे बघा मंदिर, खूप सुंदर असं मंदिर आणि खरोखरच या सभागृहाला किंवा मंदिराला जोपासण्याचं काम आमची ज्ञातगंगा म्हणजेच आमची तामसतीर्थ गावचे सगळे ग्रामस्थ तसेच आजूबाजूचे लालबाग असो किंवा आजूबाजूचे जे गावं असतील किंवा काय तिथून येणारे सगळेच या वेळेश्वराचं दर्शन घेत असतात. अशा प्रकारे हे सुरुवातीचं हे एंट्री गेट आहे. आपण जो जिथून प्रवेशद्वार आहे, प्रवेशद्वार आपण ओलांडल्यानंतर हे सर्वप्रथम जो काही मंदिराचा दुसरा म्हणजे मंदिराचा मेन टप्पा प्रवेशद्वार आपण ज्याला म्हणतो त्यात आपण आता एंट्री करणार आहोत. अशा पद्धतीत आपण इथून पुरातन काळातील पांडवकालीन, तुम्हाला जर का दगडी त्या काळाच्या बघायच्या असतील तर या बघा, या अशा पद्धतीत हे बांधकाम टोटल मंदिराचं होतं. हे बघा, हे सुद्धा जुन्या काळातील म्हणजे आत्ता जे चिरे किंवा काय असे मिळतात, तर हे तुम्ही विचार करा हे दगडी केवढ्या मोठ्या असतील, म्हणजे एका माणसाने हे उचलणं हे इम्पॉसिबलच आहे. पण त्यावेळीला हे बांधकाम किंवा हे मंदिर कसं बनवलं असेल ते तुम्ही बघू शकताय. जसं की मी सांगितलं की लाडघर असो, बुरोंडी असो किंवा आजूबाजूच्या परिसरातील सगळे ग्रामस्थ इथे मंदिरामध्ये दर्शनासाठी येत असतात. नमस्कार पेडणेकर, आत्ताच आलो. वेळेश्वर महाराज की जय. केल्या केल्याच हा दीपस्तंभ आहे मित्रो. वेळेश्वराचं आपलं सभागृह आहे. ह्या अशा जुन्या ज्या मूर्ती आहेत त्या इथे बाजूला ठेवलेल्या आहेत. तुम्ही हा नंदी सुद्धा बघू शकताय, पाषाणामध्ये कोरलेला असा हा नंदी होता, हा बघा. त्यानंतर मला असं वाटतं ही पाषाणातलीच कोरलेली बाप्पाची मूर्ती असावी. चारी बाजूने मंदिर अशा प्रकारे आहे. वरूनच डोंगरातून येणारं हे गोमुखातून येणारं पाणी हे खास आकर्षण आहे मित्र. लहानपणी आम्हाला याचं खूप म्हणजे कुतूहल वाटायचं की बाबा आम्हाला आश्चर्य वाटायचं की पाणी नेमकं येतंय कुठून किंवा काय, पण खरोखरच हे नैसर्गिकरित्या वरती जी काही कोणती हे नाही, मशीन नाही किंवा काही नाही, नैसर्गिकरित्या हे पाणी येतंय आणि हे गोमुखातून असं पडतंय. आम्ही सुद्धा लहानपणी खूप मजा केली, खूप खेळलोय ह्या पटांगणामध्ये. ही मंदिराच्या आवारातली तुळस आहे मित्र. तर सर्वप्रथम आपण बाप्पाचं दर्शन घेऊया. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. चला तर मग बाप्पाचं दर्शन झालेलं आहे, आपण आता जाऊया मारुती रायाचं दर्शन घेण्यासाठी. अशा प्रकारे इथून अशी सुंदर रचना केली आहे बघा मंदिराची मित्र. त्या काळी हे आता नूतनीकरण झाल्यानंतर कुठेतरी लाद्या वगैरे सगळं बजरंग बली की जय. तसेच मित्र इथं नंदी महाराजाचं, नंदी देवाचं आपण इथे दर्शन घेऊया. वेळेश्वर मंदिराचं मेन प्रवेशद्वार, जिथून आपण आता मंदिरात जाणार आहोत. आज लाईट नसल्याने काळोख आहे सगळीकडे. ओम नमः शिवाय. सर्व भाविक, आज Shravani somvar पहिला दिवस, त्याच्यामुळे सबंध भाविक इथे बेल वाहण्याचं काम करतात. ही बघा सुंदर अशी मंदिराची. हे आमचे भटजी काका आहेत. जे बेल वगैरे काय व्हायचं असेल तर त्याचं काम भटजी काका मंदिरामध्ये करत असतात. इथे सगळे ग्रामस्थ. त्या काय ओम नमः शिवाय, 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 नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम.
ती बाकी इकडे कापूर लावतो जरा, कापूर लावतो. नाही, आहे भरपूर आहे. 2 मिनिट गप्पे तिथली निरंजन हे इकडे.
जुन्यातलं बांधकाम आपण जे कौलारू बांधकाम आहे, जुन्यातलं बांधकाम तसंच तसं आहे बघा. अगदी इथे समोरच तुम्ही बघू शकता की सी व्ह्यू सुद्धा आपल्याला इथून मंदिरातूनच दिसतोय. मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघा, मंदिरामधूनच समुद्र आपल्याला इथून समोर झाडी वाढल्यामुळे तेवढ्या प्रमाणात दिसत नाहीये, पण स्पष्टपणे अगदी समुद्राच्या सानिध्यात, समुद्राच्या जवळ असलेलं तामसतीर्थ गाव. आणि गावाला म्हणतात ना की त्या वेळेश्वराच्या कृपेने वेळेश्वराचा आशीर्वाद लाभलेला आहे आणि वेळेश्वर आमच्या गावामध्ये इथे विराजमान झालेले आहेत. आणि हा बघा शिवा काका पण आलेला आहे इथे. शिवा काकाचं तर Shravn असतो पूर्ण आणि आज बेल वाहून तो सुद्धा आता निघालेला आहे घराच्या दिशेने. कोण आल्या? हा लाजतोय, अरे लाजतो हा मुलगा. जसं की मी तुम्हाला म्हणालो मित्र, अगदी समुद्राच्या समोरच वसलेलं तामसतीर्थ गाव आणि या तामसतीर्थ गावातील सुंदर असं आमचं वेळेश्वर मंदिर. हा बुरोंडीकडून येणारा रोड आहे आणि हा थेट DAPOLI कडे जातो. तुम्हाला जर का वेळेश्वराच्या दर्शनासाठी यायचं असेल तर तुम्हाला DAPOLI तालुक्यातील DAPOLI बसस्टँडवरती उतरून तिथून तुम्हाला 10 किलोमीटरवरती तामसतीर्थ हे गाव आहे, तिथेच हे वेळेश्वराचं मंदिर आहे आणि तिथे तुम्ही येऊ शकताय दर्शनासाठी.
मी तुम्हाला म्हणालो मित्र की मंदिरापासून अवघ्या 2 मिनिटाच्या अंतरावरतीच हे तामसतीर्थ बीच आहे. आता पावसाळा असल्यामुळे समुद्र खवळलेला आहे, नाहीतर पर्यटकांनी तुडुंब भरलेला असतो. खूप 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 पर्यटक इथं पुण्यावाले येतात. आणि फायनली मित्र, संपूर्ण जेवढी माहिती मला देता आली तेवढी माहिती मी दिली आणि मित्र आजचा ब्लॉग इथंच थांबवतो. मित्र, आजचा हा विषय Shravani somvar असल्यामुळं खरोखरच सगळे भक्तगण भाविक आता इथं येऊन आपल्या वेळेश्वराचं दर्शन घेत आहेत आणि खूप प्रसन्न वाटतं. तुम्ही या मंदिरात ज्या वेळेला येता ना तेव्हा त्या घुमटामध्ये ज्या वेळेला एंटर करता त्यावेळेला तुमचा जो आवाज आहे त्याचं आपण म्हणतो ना एक म्हणजे एक प्रसन्नता, एक शांतता या मंदिरात आल्यानंतर, म्हणजे मनाला जे सुख हवं असतं ते सुख खऱ्या अर्थाने या मंदिरात आल्यानंतर मिळतं. आणि खरोखरच वेळेश्वराची कृपा आहे मित्र आम्हा सर्वांवरतीच, आम्हा सर्व ग्रामस्थांवरती, सर्व भक्तांवरती की कोणालाही काहीही म्हणतात ना की काही अडचण असेल आणि वेळेश्वराच्या कृपेने वेळेश्वराशी जर का साकडं घातलं तर खरोखरच त्या अडचणीचं निवारण करणारा आमचा असा वेळेश्वर मंदिर तामसतीर्थ इथे अवश्य तुम्ही नक्की एकदा भेट द्या आणि एकदा या वेळेश्वराचं दर्शन घ्या. पुन्हा एकदा भेटूया एखाद्या नवीन विषय घेऊन, एखाद्या नवीन विषयाला पुन्हा एकदा भेटूया एक नवीन विषय घेऊन एक नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.